कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठातील उन्हाळी सत्र परीक्षेअंतर्गत बीकॉम भाग तीनच्या ॲडव्हान्स अकाउंटन्सी पेपर तीनच्या प्रश्न दोनमधील ए आणि बी असे सोळा गुणांचे दोन प्रश्न चुकीचे काढण्यात आले होते. या प्रकरणाची विद्यापीठाने गंभीर दखल घेतली असून संबंधित पेपर सेटरची परीक्षा प्रमाण समितीकडून चौकशी करून कारवाई करण्यात येणार आहे. दिनांक एक एप्रिल रोजी बीकॉम भाग तीनचा ॲडव्हान्स अकाउंटन्सीचा तीनचा पेपर झाला. पेपर सुरू झाल्यावर प्रश्न क्रमांक दोन मधील ए व बी असे दोन प्रश्न चुकीचे असल्याचे विद्यार्थ्यांच्या लक्षात आले. ईमेल करून विद्यार्थ्यांकडून आलेल्या तक्रारीचा खुलासा करण्याबाबत पेपर सेटरला सूचित केले. त्यानंतर विद्यापीठाने तो पेपर पुन्हा घेण्याचे ठरवले आहे. काही अपरिहार्य कारणास्तव या विषयाची पुनश्च परीक्षा बुधवार दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी साडेदहा ते साडेबारा या वेळेत घेण्यात येणार असल्याचे परीक्षा विभागाने परिपत्रकाद्वारे कळवले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना पुन्हा ही परीक्षा द्यावी लागणार आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.